ओम ह्रीं श्री महालक्ष्मीभ्ये नमः. श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि प्रत्येकजण माता लक्ष्मीची यथासांग पूजा करत आहेत. आता या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत आणि अर्थात चौथ्या गुरुवारी सफला एकादशी येत आहे. आता बऱ्याच महिलांचा संभ्रम आहे की चौथ्या गुरुवारी एकादशी असेल तर उद्यापन करावं का, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. नमस्कार सर्वांना, Smita's vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर सव्वीस डिसेंबरला चौथा गुरुवार आहे, तर या दिवशी एकादशी आहे, तर या दिवशी आम्ही उद्यापन करावं का? एकादशीच्या दिवशी उद्यापन चालतं, लक्षात घ्या. गुरुचरित्र पारायण, सत्यनारायण, गुरु संप्रदायातील जे पारायण आहेत त्याचे उद्यापन चालत नाही. जर तुमचे दोन उपवास असतील तर चालत नाही. म्हणजे जर तुमचा एकादशीचा पण उपवास आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचा पण उपवास आहे तर नक्कीच तुम्ही या गुरुवारी उद्यापन करू नका. पौष महिन्यातील जो गुरुवार आहे तो एक पकडून मग त्या दिवशी तुम्ही उद्यापन करा. आणि जर तुमचा एकादशी नसेल आणि फक्त तुम्ही महालक्ष्मीचे गुरुवार करताय तर तुम्हाला उद्यापन करायला काहीही हरकत नाही आणि एकादशीला उद्यापन केलेलं चालतं. जर तुमचे दोन उपवास असतील, दोन व्रत असतील तर त्या दिवशी उद्यापन चालत नाही. ज्या महिला केवळ महालक्ष्मीचे व्रत करतात तर त्यांनी उद्यापन करायला काहीच हरकत नाहीये, हे लक्षात घ्या.
जसं
आपण मागच्या वर्षी अमावस्येला उद्यापन केलं होतं तसंच यावर्षी सुद्धा एकादशीला उद्यापन चालतं. असं कुठल्याच पुस्तिकामध्ये दिलेलं नाहीये की एकादशीला, मार्गशीर्ष महिन्यातल्या एकादशीला उद्यापन चालत नाही. आता एखाद्या स्त्रीचा एकादशीला पण उपवास असेल आणि मार्गशीर्ष महिन्याचा सुद्धा व्रत असेल तर त्या स्त्रीने पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करावं. हा सर्वात मोठा भ्रम होता, तो मी क्लिअर केलेला आहे. उद्यापन तिसऱ्या गुरुवारी करायचं का, चौथ्या चौथ्या गुरुवारी नाही, तर चौथ्या गुरुवारीच उद्यापन आपल्याला करायचं आहे, तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करायचं नाहीये. आता कोण म्हणेल की आम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करतो आणि चौथ्या गुरुवारी फक्त उपवास पकडतो, तर तुम्ही तसं नाही करू शकत. उद्यापन हे चौथ्याच गुरुवारी करायचं आहे. उद्यापन हे यथासांग करायचं आहे. तर उद्यापन करताना कुमारिका पाच, नऊ, अकरा, एकावन्न जसं तुमच्या मनात आहे तसं, किंवा सुवासिनी सुद्धा तुम्ही बोलवू शकता आणि त्यांना पुस्तिका आणि एखादी भेटवस्तू सुद्धा देऊ शकता. पण पुस्तिका अशाच महिलांना दिली पाहिजे की त्यांच्याकडून माता लक्ष्मीची पूजा केली गेली पाहिजे. तुम्ही यथासांग उद्यापन करावं आणि जेवण करावं. जर तुम्हाला जास्त जमत नसेल तर एक तरी स्त्री तुमच्या घरात जेवली गेली पाहिजे. म्हणजे आपण जर खीर सुद्धा देऊ शकता. जर तुमचं असं जास्त काही नसेल तुम्हाला करायचं, वेळ नसेल तर तुम्ही साधं खीर तर खीर सुद्धा करू शकता आणि ती खीर त्या स्त्रीला देऊ शकता. आपल्या घरात हे खरकटं ताट पडलंच पाहिजे, नाहीतर त्या पूजेला काय अर्थच नाहीये.
अर्थात घरात अन्नदान झालं पाहिजे किंवा घरात उष्ट ताट पडलं पाहिजे, नाहीतर तुम्ही कितीही मोठं उद्यापन केलं तरी तुमच्या घरी आणि कोणी जेवून जात नसेल तर त्याला काही अर्थच नाही आहे. आता बऱ्याच महिलांचा या दिवशी उपवास असतो, तर बऱ्याच लोकांचं असं असतं की मी माझा उपवास माझ्याच घरी सोडावा, तर दुसऱ्यांच्या घरी मला जेवायला बोलवलं तर तिथे जावं का? तर अर्थात तुम्ही तिथे जाऊ शकता, कारण त्या दिवशी तुम्ही लक्ष्मी रूपाने त्यांच्या घरी जाणार आहात आणि ते तुम्हाला लक्ष्मी रूप म्हणून बोलवतात, तर त्यामुळे तुम्ही बिनधास्त त्यांच्या घरी जाऊन उपवास सोडू शकता. आणि तुम्ही पण ज्या स्त्रियांना बोलवाल त्यांना सुद्धा उपवास तुमच्या घरी सोडायला सांगा. असं काहीच नाहीये की मी माझ्या घरातच उपवास सोडावा असं. आता शहरांमध्ये बायकांचा तुटवडा असतो, तर बऱ्याच महिलांचं असं असतं की मी कामावर जाऊन तिथे पुस्तिका वगैरे देऊ का, म्हणजे उद्यापन मी तिथे करू का? पण आपण ज्या घरात पूजा मांडतो तिथे एक तरी स्त्री आली पाहिजे. मग तुम्ही बाकीचं तुम्हाला स्त्रिया भेटत नसेल तर तुम्ही तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी उद्यापन केलं तरी चालेल, पण एक तरी स्त्री तुमच्या घरात यायला पाहिजे. अशा प्रकारे आपल्या घरात ज्या सुवासिनी येतील त्यांना एक फळ, फूल, पुस्तिका आणि एक काहीतरी वाण म्हणून भेटवस्तू द्यावी आणि अशा प्रकारे उद्यापन करावं. आणि तुम तुम्ही जे गोड काय केले ते त्यांना खायला द्यावं थोडं तरी, जेणेकरून आपली पूजा ही सर्वश्रेष्ठ ठरेल. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत पाहत राहा Smita's vlog channel. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.